Beed citizen live update. Vijay Wadettiwar यांनी स्वामी नरेंद्र महाराज यांच्याबद्दल एकेरी भाषेत उल्लेख करत अपमानास्पद वक्तव्य केल्यानं राज्यभरातील स्वामी नरेंद्र महाराज यांचे अन्वयी प्रचंड संतापले असून जागोजाग वडेट्टीवार यांचा निषेध करण्यात येत आहे. बीडमध्ये अचानक आंदोलनकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आंदोलन करत वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय. यामुळे काही काळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतुकीचा खोळंबा झाला होता. जगद्गुरू स्वामी नरेंद्र महाराज यांच्याबद्दल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्दाचा वापर करत अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ राज्यात नरेंद्र महाराज यांच्या अनुयायांकडून आंदोलन करण्यात येत आहे. बीडमध्ये नरेंद्र महाराज यांच्या अनुयायांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज चौकात वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केलं. अचानक झालेल्या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनाची धावपळ झाली तर महामार्गावर गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. वाहतूक पोलिसांनी तात्काळ आंदोलकांना बाजूला करत वाहतूक खुली केली. Citizen live update साठी शेख तालिब, बीड.
आज आमच्या जगद्गुरूविषयी बेताल वक्तव्य करणारे या वडेट्टीवाराचं यांनी खरोखरच हिंदू धर्माच्या अस्मितेला ठेच पोहोचवलेली आहे. कारण हे जे हिंदू धर्माचे जगद्गुरू अखंड हिंदुस्थानमध्ये काम करत आहेत आणि यांचं सामाजिक कार्य सुद्धा एवढं लौकिक आहे की त्यांनी त्या कार्याचा आढावा घ्यावा, त्या कार्याचा त्यांनी थोडा अभ्यास करावा, जगद्गुरूचं कार्य किती महान आहे हे त्यांनी पाहावं आणि त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी ते कार्य तशा पद्धतीने करून दाखवावं आणि तशा पद्धतीने नसेल करता येत किमान शांत तरी राहावं. अशा
मुर्दाबाद, विजय वडेट्टीवार मुर्दाबाद. जेव्हा जेव्हा असे रावण जन्माला येतील तेव्हा तेव्हा अशी वानर सेना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या माणसांना असं बोलायचा कोणी अधिकार दिला? गुरु माऊलींचं कार्य एवढं महान आहे, सगळे जागतिक लेवलवर पोहोचले. अरे तू पंधरा दिवसात दाखवशील का? दीड लाख बॅग रक्तकुपिका करून दाखवलं गुरु माऊलींचे. गुरु माऊलींच्या चरणी विज्ञान सुद्धा लोळण घेतंय. हा काय बोलतो माऊली विषयाला काय माहितीये? ये आणि अनुभव घे माऊलीचे. आम्ही सगळेजण माऊलीची अनुभूती घेतली आणि तेव्हा इथं उतरलो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, विजय वडेट्टीवार मुर्दाबाद.
विजय वडेट्टीवारांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. काल जे त्यांनी संतांबद्दल एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलाय त्या उल्लेखासाठी आम्ही सगळेजण जाहीर निषेध करत आहोत. त्यांना ठाऊक नाहीये महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, आपण संतांचा आदर केला पाहिजे हे त्यांना कोणी शिकवलेलं दिसत नाहीये. जगद्गुरु श्रींच्या एकेरी वाक्यामध्ये जो उल्लेख केलाय ते आमच्या हिंदू धर्माचे हिंद धर्मगुरू आहेत. त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली, प्रेरणा दिली, त्या प्रेरणेत आम्ही मतदान केले. लाडकी बहीण या योजनेत तर मुळीच केलेलं नाहीये. महिलांना सांगा तुम्ही केलंय का? आम्ही आमच्या धर्मगुरूंच्या सांगण्यानुसार महायुतीला मतदान केलंय. इव्हन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील पटलेलं आहे. मग यांचा काय प्रॉब्लेम आहे नेमका? यांना खरं काय कारण ते माहित नाहीये. फक्त यांना एवढंच माहिती आहे की उठ उठ बस हिंदू धर्माचा अपमान करणे, साधू संतांची टिंगलटवाळी करणे हे अजिबात आम्ही खपून घेणार नाहीये. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.